नमस्कार. मकर संक्रांत जवळ येऊन ठेपली आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला मिक्स भाजी व तिळाच्या बाजरीच्या भाकरीला विशेष महत्त्व आहे. याचबरोबर मेथीची भाजीही करतात. आज आपण भोगीची मिक्स भाजी आणि तिळाची भाकरी करणार आहोत. यात आपण 1 बटाटा, 1 वांग, अर्ध गाजर, घेवडा, लायबीन्स, हिरवा वाटाणा, तीळ आणि मुठभर शेंगदाणे, कोथिंबीर वापरणार आहोत. येथे हरभरा न मिळाल्यामुळे मी वाटाणा वापरला आहे. भोगीच्या दिवशी तुम्हाला हरभरा बाजारात उपलब्ध होईल. याचबरोबर पावटाही बाजारात मिळून जाईल, तोही तुम्ही वापरू शकता. वरील सर्व कापलेल्या भाज्या 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आपण येथे अर्धे गाजर बारीक कापून घेऊ. 1 बटाटा कापून घेऊ व त्याच्या छोट्या फोडी करून घेऊ. 1 वांग घेऊ व ते बारीक कापून घेऊ. आता एका कढईत 2 चमचे तेल घेऊ. त्यात चिमूटभर हिंग टाकू. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद टाकून फोडणी देऊ. आता आपण यात आपल्या भाज्या टाकू व तेलात चांगल्या परतून घेऊ. आता यात तीळ व शेंगदाणे टाकून घेऊ व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात चवीपुरते मीठ टाकू. आपली भाजी व्यवस्थित शिजण्यासाठी त्यात अर्धा ग्लास पाणी टाकू. थोडी कोथिंबीर बारीक चिरून टाकू. आता कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटे शिजवून घेऊ. आपण पाहू शकता की आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे.
यात 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालू. कूट व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपली भोगीची भाजी तयार आहे. आता आपण करूया तिळाची भाकरी. यासाठी एका परातीत एका भाकरीसाठी लागणारे बाजरीचे पीठ घेऊ. यात थोडे पाणी टाकून व्यवस्थित मळून घेऊ. आपण भाकरी व्यवस्थित थापून घेऊ. आता भाकरीला गोल आकार यायला लागला आहे. यावर थोडेसे तीळ टाकू. व्यवस्थित गोल व पातळ थापून घेऊ. आता आपली भाकरी तव्यावर भाजून घेऊ. तव्यावर भाकरी टाकताना ज्या बाजूला तीळ लावले आहे ती बाजू तव्यावर खाली टाकू. आता भाकरीला थोडं पाणी लावून घेऊ. त्यावर वरून तीळ टाकू. व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून घेऊ. आता आपली भोगीची भाजी व तिळाच्या भाकरीची रेसिपी तयार आहे. नैवेद्यासाठी तुम्ही याबरोबर नेहमी करता तशी मेथीची भाजीही करा. तर आपणास ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा आणि चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.